काय? हा, मस्तपैकी सकाळ झाली का नाही? Good morning, good morning. दिवसा खेळती चांगलं, दिवसभर खेळती मस्तपैकी. रात्रीचं फक्त झोपताना रडती. झोपेत समजा अचानक मध्यरात्रीला त्याची झोप जागी झाली तर रडती. अजून तिला काय आंघोळ वगैरे नाही. हा, मका खाती का नाही? मला दे की, मला नाही का? मला दे की मक्याचं कणीस दे की मला. तेल वगैरे लाव की रे डोक्याला, जा पळ, तेल लाव डोक्याला. त्रिशाला गरम पाणी ठेवलंय. त्रिशाची आंघोळ उशिरा करायची का नाही त्रिशा? त्रिशा, इथं बस, इथं बस. अरे पडला. दिवसभर खेळती दिवसा आणि संध्याकाळी झोपताना थोडंसं रडती. आणि मध्यरात्री समजा तिची झोप अचानक जागी झाली की मग रडती, नाहीतर सगळं ओकेमध्ये आहे. हा, बघ कसं खाल्लं त्रिशानं, खाल्लं. खेळायला गेली ती रोहन सोबत. रोहन अरे ना दिवसा त्यांची शाळा असते, आज तर सुट्टीच आहे. मग खेळल त्यांच्याबरोबर. मला का नाही ती 5 मिनटं पण सोडत नाही. एकदम मस्तपैकी चाललंय त्रिशाचं आणि माझं. आणि रात्रीच्याला रडती हो, काय करायचं आता? तिला आठवण येत असेल ना, एवढ्याशा लेकराला सोडून जायला तिला अक्कल पाहिजे होती. बरं, कोणाच्या घरात भांडणं नाही होत. त्या व्हिडिओत मी कोणाचं नाव घेतला नव्हता, तिनं स्वतःवरच ते खेचून घेतलं. का घेतलं मला माहीत नाही. भांडणं ये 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 त्रिशा पण आली. तिचं मन लागत नाही, मला सोडून ती राहत नाही. आणि रात्रीच्याला रडती फक्त. आंघोळ कधी करायची त्रिशा? नाही करायची. य ये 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 पण भाऊनं मारलं तुला? असं उठ. भैयानं मारलं का? मारलं काय? मारलं? बाळा हाय होय. त्रिशा बाळा हाय ते, त्रिशा बाळा. काय रे, येईल की. एवढीशी असून तिला आठवण पण करत नाही. तुला मम्मीची आठवण येते त्रिशा? मम्मीची आठवण नाही येत का? नाही नाही, मम्मी आठवण नाही येत. भाऊची आठवण येते, भाऊची आठवण येते तुला, फक्त भाऊची. काय खाणार तू? काय खाल्लं दाखव, आ करून दाखव, दाखव तू आ करून दाखव. मक्का मका दाखव, आ करून दाखव, आ कर. काय खाल्लं तू दाखव, आ कर. त्रिशा, मम्मी तुला मारते का नाही? असं मार, आर्याला मारती. भाऊ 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 ये म्हणावा. आंघोळ कर, आंघोळ कर आता मस्तपैकी. हा, आंघोळ करायचं, आपण गाडीवर फिरायला जायचं. हा, जायचं. आपली गाडी, चला आपण फिरायला जाऊ. आंघोळ कर, आंघोळी कर की फिरायला जाऊ मग. आंघोळ कर, फिरायला जाऊ म्हटलं की चल म्हणती, चल. काय तुला मम्मी लई मारत होती का नाही त्रिशा? त्रिशा, मम्मीची आठवण नाही येत? आ, ये माझ्या वाघा, उठ. फक्त पप्पान भाऊ, पप्पान भाऊ, पप्पान भाऊच पाहिजे तिला, बाकी कोण नाही पाहिजे. सोडतच नाही मला ती. काय झालं र? तिकडं आर्यन पण ओरडतो. त्यांचं कसं त्यांना समजतंय हो, त्यांना सगळं कळतंय. गरज नाही आम्हाला पण, आम्ही खुश आहे एकदम झक्कासपैकी, का नाही का? गरज नाही, गरज नाही म्हणावं, गरज नाही, गरज नाही. हा, चल आंघोळ करू, चल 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 आंघोळ करू. हा, आंघोळ करायची, आंघोळ करायची. चला उठा, आ पळा पळा.